Name is Khushi. I learn in sixth standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत प्रयासने 12 काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत त्याने आपल्याला 5 काळ समजून सांगितले आहेत. आज तो आपल्याला सहावा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता त्याच्याकडून आपण सहावा काळ समजून घेऊयात.
Good morning, friends. My name is Prayas. I learn in fifth standard. Today we will learn past continuous tense. मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला पाच काळ समजून सांगितले, ते म्हणजे simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense आणि पाचवा काळ म्हणजे Past continuous tense. आज मी तुम्हाला सहावा काळ म्हणजे Past continuous tense हा काळ समजून सांगणार. चला तर आता आपण हा काळ समजून घेऊया. काळाचे सूत्र S plus was oblique were plus V4 plus object. आता या काळासाठी आपण आता एक वर घेऊयात. वर, वर्कचे तिन्ही रूप वर, वर्क, वर्क आणि चौथं रूप म्हणजे वर्किंग, वर्किंग. आता आपण या काळासाठी सब्जेक्ट म्हणून घेऊया I, you, we, they, he, she, Ravi. आता आपण वाक्य बनवूया. या काळाच्या सब्जेक्टसाठी हेल्पिंग वर्ब म्हणून घेतात. I, you, we, दे यांना वर लागतं आणि ही, शी, रवी, राणीला वर लागतं. आता आपण वाक्य बनवूया. I was working. मी काम करत होतो. You were working. तू किंवा तुम्ही काम करत होता. We were working. We were working. आम्ही काम करत होतो. They were working. ते काम करत होते. He was working. He was working. तो काम करत होता. She was working. ती काम करत होती. Rani was working. राणी काम करत होती. या पुढची आता मी तुम्हाला तोंडी सांगतो. My father was working. माझे वडील काम करत होते. My mother was working. माझी आई काम करत होती. My brother was working. माझा भाऊ काम करत होता. My teacher was working. माझे गुरुजी काम करत होते. My sister was working. माझी बहीण काम करत होती. सिम्पल Past continuous tense हा काळ मला जसा कळाला तसा मी तुम्हाला समजून सांगितला, तर तुम्हालाही समजला असेल.
वर्ग पाचवीच्या प्रयासने आपल्याला पुढचा काळ समजून सांगितला आहे. तो काळ आपण व्यवस्थितपणे समजून घेतला आहे. बघा, आपलाच मित्र आपल्याला जेव्हा छान सांगतो तेव्हा ते आपल्याला समजतं. आणि तर अशा पद्धतीनं तुम्ही सर्वजण एक एक मित्र हा काळ समजून घेत आहात, शिकत आहात. बघा मित्रांनो, हे शिकण्यातली मजा आहे आणि हे शिकण्यातला आनंद आहे, है की नाही? गुरुजींनी शिकवण्यापेक्षा तुम्ही स्वतः शिकत आहात, हा फार महत्त्वाचा भाग आहे आणि ही आनंदाची गोष्ट आहे. आपण आनंदाने शिकत आहोत, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. शिकण्यातला आनंद घेत आहोत. ओके.